ओम शांती. चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे ब्राह्मण जीवन, बापाशी सर्व संबंध अनुभव करण्याचे जीवन. बाप दादा आज अनेक वेळा भेटणाऱ्या, अनेक कल्पांमध्ये भेटणाऱ्या मुलांना पुन्हा भेटायला आले आहेत. हे अलौकिक अव्यक्त मिलन सतयुगातही होणार नाही. संगमयुग म्हणजे भेटण्याचे युग. बाप दादा म्हणतात, तुम्हाला इतकी स्मृती दिली की तुम्ही स्मृती स्वरूप बनून गेले. भक्तीमध्ये स्मृती स्वरूप आत्म्यांची यादगार रूपात भक्त पण प्रत्येक वेळी माळ जपत असतात, कीर्तन करत राहतात, मगन होऊन जातात. अल्पकाळासाठी ते आपली सुदबुद विसरतात, लवलीन होतात. कारण ज्या आत्म्यांचे सिमरण करतात त्या आत्मा स्वतःही बापाच्या स्नेहामध्ये लवलीन राहिल्या आहेत. बापाच्या सर्व प्राप्तीमध्ये मगन झाल्या आहेत. पावला परत वेगवेगळ्या स्मृती स्वरूपचा अनुभव करत चला. जशी वेळ, जसे कर्म, तशा स्वरूपची स्मृती प्रत्यक्ष रूपात अनुभव करा. जसे अमृतवेलेमध्ये बापाशी भेटत असताना स्मृती ठेवा की मी मास्टर वरदाता, वरदाताकडून वरदान घेणारी श्रेष्ठ आत्मा आहे. डायरेक्ट भाग्यविधाताकडून भाग्य प्राप्त करणारी पद्मापदम भाग्यवान आत्मा आहे. प्रत्येक वेळेस अनुभव केल्याने विचित्र खुशी, विचित्र प्राप्तीचा भंडार बनून जाल.
भरपूर झाल्यावर आपोआपच तोंडातून निघेल, जे मिळवायचं होतं ते मिळालं. तसेच मुरली ऐकतानाही स्मृती ठेवा की मी भगवंताचा विद्यार्थी आहे. स्वतः ईश्वर परमधामहून मला शिकवायला आले आहेत. अशाने मग नशा चढेल. कधी भगवंताचे मित्र बना तर कधी जीवनसाथी रूपाचा अनुभव करा. कधी भगवंताला मुलाच्या रूपात पहा, त्याला आपला वारीस बनवा. ज्याचा मुलगा भगवंत असेल त्याच्या कुळाचे नाव खूप मोठे होईल. कधी उदासी आलीच तर एकटे वाटले तर मित्र बनवून भगवंताशी खेळा. थकले तर आईच्या रूपात बाबांच्या मांडीवर झोपून जा. स्वतःला कमजोर वाटले तर मास्टर सर्वशक्तिमानच्या स्मृती स्वरूपच्या चा अनुभव करा. वेगवेगळ्या वेळेत वेगळ्या वेगळ्या संबंधाने आपले स्वरूप प्रत्यक्ष अनुभवले तर बाबा नेहमी सोबत असण्याचाही अनुभव होईल. आणि संगमयुगचे ब्राह्मण जीवन अमूल्य अनुभवाला येईल. सगळ्या संबंधाशी नेहमी बिझी राहिले की माया येणारच नाही. तुम्हा ब्राह्मण आत्म्यांची प्रभूला प्रेम करण्याची प्रभू प्रवृत्ती खूप मोठी आहे. तुमचे प्रभू प्रेम झोपेतही चालते. योग निद्रा असेल तर झोपेतही बाबा सोबत आहे असा अनुभव येईल. योगचा अर्थ आहे मिलन. योगनिद्रा म्हणजे अशरीरी स्थितीची अनुभूती. पूर्ण कल्पामध्ये ईश्वर प्राप्तीची जी इच्छा होती ती या छोट्याशा जन्मात पूर्ण करा. पाच हजार वर्षाच्या तुलनेत हा छोटासा जन्म काही दिवसाचाच आहे ना. भक्त जप करतात, तुम्ही स्मृती स्वरूप बनता. या प्रवृत्तीच्या पुढे ती छोटूशी छोटीशी प्रवृत्ती आकर्षित करणार नाही आणि सहजच देहसहित देहाचे संबंध आणि देहाचे पदार्थ आणि प्राप्तीशी नष्टोमोहा होऊन जाल. हाच शेवटचा पेपर माळेतील मणीचे नंबर ठरवेल. ब्राह्मण जीवन ईश्वराशी सर्व संबंध अनुभव करणारी संपन्न जीवन आहे. एक संबंधही भगवंताशी कमी असला तर कोणती तरी आत्मा त्या संबंधाने स्वतःकडे ओढून घेईल. जर भगवंत सर्व संबंधाचा अनुभव द्यायला तयार आहे तर याचा अनुभव घ्यायलाच पाहिजे. ब्राह्मण जीवन आहेच मुळी मजेमध्ये राहण्यासाठी. ओम शांती.